आज दुपारी तीन वाजताच्या सुमारास माना ते मलकापूर दरम्यान माना फाट्याजवळील नागोली येथे दोन दुचाकीस्वारांची समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात दोन्ही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नागोली येथील रहिवासी असलेले श्री अंबोरे हे माना येथून नागोलीकडे जात असताना आणि कुरुम येथील रहिवासी असलेले श्री अमोल छोटे हे कुरुम येथून murtijapur कडे जात असताना हा अपघात घडला. दोघेही चुकीच्या बाजूने जात असल्याने त्यांची समोरासमोर धडक झाली. या अपघातात श्री छोटे हे गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यांना तातडीने उपचारासाठी अकोला येथील सर्वोच्च रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. दुसरे चालक श्री अंबोरे यांनाही दुखापत झाली आहे आणि त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच वरिष्ठ पत्रकार उद्धव कोकणे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तातडीने ॲम्ब्युलन्स बोलावली. त्यांनी माना पोलीस स्टेशनलाही कळवले. पोलीस निरीक्षक सूरज सुरवसे यांच्या नेतृत्वाखालील पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना उपचारासाठी पाठवण्याचे काम केले. पोलिसांनी अद्याप या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला नाही आणि पुढील तपास सुरू आहे.